नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या चुटुरपुटूर भुकेसाठी लाल भोपळ्याच्या तिखट पापड्या बघतो आहे. या गोड पापड्या पण होतात, पण तिखट जास्त छान लागतात. मुलं थोड्या थोड्या वेळाने काहीतरी खायला मागत असतात, अशा वेळी आपण त्यांच्यासाठी काहीतरी खायला करून ठेवत असतो. लाल भोपळ्याच्या पापड्या या अतिशय कुरकुरीत होतात, टेस्टी असतात. त्यात लाल भोपळा असल्यामुळे पौष्टिक पण असतात. हवाबंद डब्यात आपण या भरून ठेवल्या तर महिनाभर सहज राहतात. इथे आपण अर्धा किलोच्या जवळपास लाल भोपळा घेतलेला आहे. विदर्भात याला कोहळं म्हणतात. याचे याप्रमाणे पीसेस करून घ्यायचे, छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आणि वरती जो बीचा भाग असतो तोही काढून घ्यायचा थोडासा आणि खालचं जे त्याची पाठ आहे ती पण काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायचं आणि हे असं केशरी भाग आपल्याला पाहिजे आहे. तर पूर्ण पीसेस याप्रमाणे करून घ्यायचे आणि हे सगळे पीसेस आपल्याला कुकरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे. तर हे कुकरच्या पॉटमध्ये घातलं, यात अगदी थोडंसं, अगदी घोटभर एवढं पाणी घालायचं आपल्याला, खूप जास्त घालायचं नाही. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे कुकरमध्ये आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये पाणी घालून घेतलं आणि हे ठेवून घेतलं आहे पॉट. कुकरचं बंद करून कुकर गॅसवर ठेवायचा आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्या काढल्यानंतर थंड झाल्यानंतर हे काढून घेतलं. छान असं शिजलेलं आहे. यात थोडंसं पाणी जास्त झालेलं होतं बॉईल केल्यानंतर, तर ते मी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी राहू दिलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पूर्ण पाणीसुद्धा काढून घेऊ शकता. मॅशरनी छान असं मॅश करून घ्यायचं. छान असं बॉईल झाल्यामुळे ते व्यवस्थित मॅश होत आहे. हे बघा, याप्रमाणे मॅश करून घेतलेलं आहे. यात टाकायला आपल्याला एक पेस्ट लागणार आहे. तर इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 हिरवी मिरची घेतली आहेत आणि थोडंसं 1 चमचा एवढं जिरं घेतलं आहे. याची मिक्सरच्या पॉटला आपल्याला थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. एवढी पेस्ट आपल्याला लागणार नाही आहे. तर एका खोल बाउलमध्ये हे आपल्याला पंपकिनचं मिश्रण काढून घ्यायचं. यात आता आपल्याला मिक्स मसाले घालून घ्यायचे. 2 चमचे आपण ही पेस्ट घालून घेतलेली आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घातलेली आहे. 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. मीठ घालायचं 1 चमचा, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता मिठाचं प्रमाण. आणि पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छोट्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स होतं. मिक्स होतपर्यंत हे आपल्याला असं ढवळत राहायचं आहे.
हे बघा, याप्रमाणे मिक्स करून घेतलेलं आहे. जाड मिरची होती ती काढून घेतली आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून घालून घ्यायचा. आणि यात आता आपल्याला तीळ घालायचे आहे. तर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहे. तुम्ही थोडं प्रमाण जास्त टाकलं तरीही चालेल आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण तयार झालं आहे आणि यात आता आपल्याला पीठ घालायचे आहे. तर इथे सगळ्यात पहिले आपण बेसन पीठ घालतो आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घातलं, 1 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर गव्हाचं पीठ इथे थोडं थोडं करून घालायचं. इथे मी ओल्या गव्हाची कणिक घेतलेली आहे. तुम्ही साधी आपली पोळीची कणिकसुद्धा वापरू शकता. कणिक थोडी थोडी करून घालायची, आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे हे पीठ. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि घट्ट असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पुन्हा थोडं पीठ घालते आहे. थोडं थोडं करून आपल्याला इथे पीठ घालून घ्यायचं याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला पीठ घालत जायचं आणि भिजवून घ्यायचं आहे. तर हा आपला गोळा तयार झाला आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि गोळा आपल्याला 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. तर इथे आपल्याला 3 वाटी एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि 1.5 वाटी एवढं तांदळाचं पीठ लागलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं होतं. हे बघा, छान असं घट्ट आलेलं आहे. 10 मिनटं मी झाकून ठेवून दिलं होतं. आणि याच्या आता आपल्याला पापड्या करून घ्यायच्या आहेत. तर पापडी लाटताना आपल्याला थोडंसं पीठ घालून लाटायची, पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे पहिले. हे बघा, असं पीठ घालून पातळ पोळी मी लाटून घेते आहे. याप्रमाणे जेवढी पातळ असेल ती तेवढ्या पापड्या छान कडक होतात आणि जर आपण जाड ठेवली तर ते पुरीसारख्या फुगून येतात, त्यामुळे जाड ठेवायची नाही पोळी. हे बघा, याप्रमाणे पातळ अशी पोळी ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ आपण करू शकतो तेवढी पातळ करून घ्यायची. इथे मी थोडंसं लसूण जिऱ्याची जी चटणी केली त्यातलं थोडंसं लसणाचं हे आलेलं होतं ते काढून घेतलेलं आहे. लसणाचा छोटा भाग आलेला होता तिथे. आणि ही आपली पातळ पोळी लाटून झालेली आहे. तर एक वाटी, ग्लास किंवा प्लेटच्या मदतीने इथे आपल्याला जेही धारदार असेल त्याने आपल्याला इथे शेप करून घ्यायचा आहे पापडीचा. तर याप्रमाणे आपण पातळ अशा पापड्या बनवून घेतलेल्या आहे.
हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायच्या पूर्ण पापड्या. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या पापड्या बनवून घ्यायच्या आहे. अजून एका पोळीच्या पापड्या आपण करून घेऊया. पातळ अशी पोळी लाटून घेतली आणि त्याच्या या पापड्या आपण कापून घेतलेल्या आहे. तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला सगळ्या पापड्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत, तर या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता तेल गरम करून घेतलं आहे. हाय फ्लेमला आपण तेल गरम केलं आणि आता गॅसची फ्लेम एकदम लो करून घेतलेली आहे मी. एक एक करून पापड्या घालून घ्यायच्या आहेत. एका वेळेला साधारण 4 ते 5 घालायच्या आणि मंद गॅसवर या होऊ द्यायच्या आपल्याला. बघा, एकही पापडी फुगत नाही आहे. जर असं वाटलं तुम्हाला की पापड्या आपल्या फुगतात आहे तर त्याला फोर्कच्या मदतीने थोडंसं टाचून घ्यायचं, पण इथे माझ्या एकही पापड्या फुटलेल्या नाही आहे. छान अशा या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. याप्रमाणेच आपल्याला उरलेल्या पापड्या पण तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे उरलेल्या पापड्या पण आपण तळून घेतो आहे आणि आपण आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा सगळ्या पापड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. हे बघा, पापड्या आपल्या तयार झालेल्या आहे. छान अशा कुरकुरीत खुसखुशीत आपल्या या पापड्या तयार झाल्या. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा. हे बघा, छान अशा आवाज येतो आहे याचा आणि खायला पण खूप कुरकुरीत लागतात. तर या मुलांच्या छोट्या भुकेसाठी आपण याप्रमाणे नक्कीच ट्राय करू शकतो. एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. छोटी मुलं काय मोठीसुद्धा ह्या पापड्या आपल्या खाऊ शकतात. तर याप्रमाणे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल या पापड्या. Thank you.